पुणे सातारा रस्त्यावर खेड शिवापूर परिसरात गाडी पंक्चर झाल्याचे सांगून वाहन चालकांची फसवणूक केली जात आहे. तुम्ही तुमच्या कारमधून पुणे सातारा रस्त्यावरून प्रवास करत असता खेड शिवापूर परिसरात आलात की तुमच्या गाडीच्या बाजूला दुचाकीवरून दोघेजण येतात. त्यातील पाठीमागे बसलेला तुमच्या गाडीच्या चाकाकडे बघतो आणि तुमच्या गाडीच्या चाकात हवा कमी असल्याचे सांगतो आणि तो पुढे निघून जातो. तुम्ही लागलीच गाडी बाजूला जवळच असलेल्या पंक्चरच्या दुकानात नेता. तिथे हवा चेक करायला सांगता तर काय, तुमच्या गाडीच्या ट्यूबलेस चाकात अनेक पंक्चर निघतात. तुम्ही पंक्चर काढून पैसे देऊन त्या अनोळखी दुचाकी स्वारांचे आभार मानून निघून जाता. मात्र याच ठिकाणी तुमची फसवणूक झालेली असते. म्हणजेच तुमच्या गाडीची ना हवा कमी झालेली असते ना गाडी पंक्चर झालेली असते, तरीही तुमच्या गाडीच्या नसलेला पंक्चर काढल्या जातात. कारण तुमच्या गाडीच्या चाकात हवा कमी आहे हे सांगणारे तुमचे हितचिंतक किंवा कोणी समाजसेवक नसतात, तर ते तुम्ही ज्या पंक्चरच्या दुकानात गाडी घेऊन गेलेला असता त्या पंक्चर दुकानदाराचे ते पार्टनर असतात. अशा प्रकारे चालत्या वाहनामध्ये हवा कमी असल्याचा बताव करून आपल्या दुकानात गाडी घेऊन येण्यास प्रवाशांना भाग पाडायचे, त्यानंतर पंक्चर नसतानाही पंक्चर काढून वाहन चालकांकडून पैसे उकळायचे, असे प्रकार पुणे सातारा रस्त्यावर खेड शिवापूर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून अनेक वाहन चालकांसोबत घडत आहेत. पुणे सातारा रस्त्यावर अनेक परप्रांतीय पंक्चर दुकानदार वाहन चालकांना अशा प्रकारे फसवून त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत. विशेषतः परप्रांतीय आणि शक्यतो महिला वाहन चालवत असलेल्या वाहनांना ते टार्गेट करतात. अनेक जणांच्या लक्षात येत नाही किंवा आला तरी उशीर झालेला असतो. कोणी याबाबत पोलिसात तक्रार करत नाही. त्यामुळे या फसव्या पंक्चर दुकानदारांचा उद्देश साध्य झालेला दिसतो. अशा प्रकारे वाहन चालकांची फसवणूक करणाऱ्यांपासून वाहन चालकांनी सावध राहावे. तसेच असा प्रकार कोणासोबत घडल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. संबंधित फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असे राजगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांनी सांगितले आहे.